नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. शक्तीपीठ महामार्ग प्रश्नी विरोध करणाऱ्या Kolhapur सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी चर्चा करून मार्ग काढण्याबरोबरच अन्य पर्यायही तपासू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. गर्भाशय मुखाच्या कर्करोगाला प्रतिबंध करण्यासाठी मुलींचं लसीकरण आणि शालेय विद्यार्थ्यांच्या डोळे तपासणीची मोहीम यशस्वी करा, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची सूचना. जिल्ह्यात पावसाची संततधार, रात्रीच्या वेळेस धुवाधार. पंचगंगा साडे तेहतीस फुटावर, राधानगरी धरण भरलं बहात्तर टक्के. बनावट कागदपत्रांद्वारे सहा चार चाकी वाहनांची विक्री करून साठ लाख रुपयांची फसवणूक, शाहूपुरी पोलिसांनी केली पाच जणांना अटक, चार चाकी तीन वाहनं जप्त. आणि सीमा भागातील मराठी भाषिकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार, सीमाप्रश्नी नेमलेल्या तज्ज्ञ समितीचे नूतन सह अध्यक्ष खासदार dhananjay mahadik यांची ग्वाही.